मंदिर बांधलेले त्यांना आम्हाला हिंदू धर्माला हा देवदेवतांची पाठ पूजा करण्याचा अधिकार बी बहाल झालेला आहे गोरगरीब हिंदू जनता कुलदैवत मानते कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि महादेव हे कुलदैवत कुलदैवतावर तर कोणी जर असं करत असेल तर हे अवघडे आमच्याकडे पण एक व्हिडिओ आलाय कोणचा आहे मला माहीत नाही पण मी हे विशेष करून दाखवतो तुम्हाला कुठला आहे काय हे काय माहिती नाही याची कुठलाही मुद्दाम दाखवतो आपण जरा एक मिनिटाचा जर वेळ घेतला आणि मीडियाच्या बांधव जर दाखवला तर बरं होईल कोण आहे का मला काय माहिती नाही परंतु ए, मला आ, एक मी हिंदू धर्माचा कट्टर आहे त्यामुळं मला हे दाखवणं आवश्यक वाटतंय म्हणून मी हे तुम्हाला एवढं दाखवतो की हा बघा हिडिओ कुठला आहे काय मला काय माहिती नाही पण हो एक मिनिटासाठी मुद्दाम होऊन दाखवतोय हा नंदी महादेवाच्या समोर नंदी आहे महादेवाच्या समोर नंदी आहे महादेवाच्या समोर नंदी आहे आणि या नंदीच्या पाठीमागच्या बाजूनं बसून आशील चाळे सुरू येतं आशील चाळे हे सुरू येतं आशील चाळे आस आशील चाळे सुरू येतं आणि हे महाराष्ट्रात आणि भारत देशात आम्ही कधी बघितलेलं नाही आईल्या मातेने आम्हाला पूजा करायची शिकवली महादेवाचे मंदिरं उभा केले आणि जर हा कोणत्याही धर्माचा असो धर्माचा म्हणतो आम्हाला काय देणं घेणं नाही याचं हे कोणाचा असो याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे हे कुठला व्हिडिओ आहे हा शोधून काढला पाहिजे विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे की ही पँटची चेन पण खोलतोय आणि दोन्ही पाये नंदी देवाच्या बाजूना ठेवलेत नंदी देवाच्या बाजूने दोन्ही पाय ठेवलेत आणि ते असश्शिलता असल्यासारखं ते त्याच्यावरती करतोय हा कोणी काय माहिती नाही परंतु ही हिंद हिंदू धर्माला डाग आहे हिंदू धर्माच्या संस्कृतीला डाग आहे विटंबना करणं ही कलंक आहे आईला मातेनं देवदेवतांचा जीर्णोद्धार केला महादेवाचा आणि तिथंच जर ह्या असल्या कोण पायद्याशी आहेत हे जर असं करत असल्या तर हा अवघड विषय म्हणून म्हणतो मी देवदेवतांची अशी विटंबना करणाऱ्यावर मोका लावला पाहिजे याच्यावरती हा कोणे शोधून तातडीना काढून नसता मग आम्हाला आमच्या हातात आंदोलन घ्यावं लागणार आहे आमच्या हातात आम्हाला आंदोलन घ्यावं लागणार आहे मी सगळे व्हिडिओ हे मीडियांना देतो मी हे व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आज देणार आहे मोका लागला पाहिजे हा कोणी पण असू द्या कुठला आहे काय याचा शोध पोलिसांनी तातडीनं घ्यायचा आहे आता आणि मी शिंदे साहेब सुद्धा देणार आहे त्याच्यात अशी चर्चा सोशल मीडिया मधून ज्या काही आम्ही पत्रकार आहोत त्या मी खात्री केलेली नाही त्याच्यामुळं मला त्याच्यावरती बोलता येणार नाही मी खात्री करतो परंतु हा व्हिडिओ आता मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे हा व्हिडिओ आता मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार शिंदे जाणार अजित पवारांकडे दादांकडे सुद्धा जाणार हे व्हिडिओ हा व्हिडिओ जाणार कारण कशालाही जातीचा रंग देऊन चालत नाही आपली हिंदू संस्कृती दैवत हिंदुत्वाचा आहे महादेव दर्शन घ्यायला येणारे माता मावल्या हिंदूंच्या आहे आणि तिथं जर अशी इतकी अश्विलपणाची विटंबना होणार असली तर याला जिथं असन तिथं पोलिसांनी शोधून काढला पाहिजे जिथं असन तिथं याला जिथं असन तिथं शोधून काढायचं आणि याला जेलात टाकायचं कारण हे आता व्हिडिओ कोणातरी मार्फत महान नेते खूप महान आणि ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबाकडे सुद्धा हे पोहोच करायचे व्हिडिओ की आता यावरती बोला आपलं कुलदैवत महादेवे कुलदैवत महादेवे आणि महादेवाच्या नंदीची आणि महादेवाची विटंबना झाली तो कोण हो आहे का आहे शोधून काढला पाहिजे कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी महादेवाच्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून या हिंदू धर्माला खुले करून दिलेले आहेत पूजापाठासाठी तिथं पाठ करण्याऐवजी दारू पिऊन येऊन तिथं धिंगाणं घालणं त्या मंदिरात पवित्रता भंग करणं हिंदू धर्माच्या कुलदैवताची पवित्रता भंग करणं तिथं नंदीच्या अंगावरती बसणं नंदी देवाच्या अंगावरती बसणं नंदी देवाच्या देवा पाठीमागच्या बाजूना बसणं पॅन्टीची चैन खोलणं ते अस्लिलता केल्यासारखं तिथं करणं हे शंभर टक्के शोधून काढलं पाहिजे हा नाराधम म्हणा याला तुम्हाला काय म्हणायचं याला विटंबरा करणारा हरामखोर पैदास म्हणा तुम्हाला जे याला द्यायचं ते द्या पण हिंदू धर्माच्या दैवताला कलंक लागणाराला सुट्टी देता कामा नाही आजी भास सुट्टी देता कामा नाही मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी देवदेवतांसाठी महापुरुषांसाठी कायदा अधिवेशनात पार करायला पाहिजे अंतर्गतचाच कडक आणि हा कोण आहे ना याला डायरेक्ट मोक्याखाली घ्या किंवा कोणी पण असू द्या कोणत्याही जाती जातीचा जा असू द्या ती जाती फितीचा जा संबंध नाही देवापाशी कारण आमच्या अस्मितेला ज्या वेळेस डाग लावण्याचा प्रयत्न केला जातो हजार पिऊन त्याच्यावरती पडलं जातं ही कुठला व्हिडिओ आहे हे महाराष्ट्रातल्या पोलिसांनी गृह मंत्रालयाने शोधून काढावा हा जर जालना जिल्ह्यातला असेल तर जालना जिल्ह्यातल्या एसपीने आणि कलेक्टरने तातडीने